माणगाव केंद्रात शिक्षण परिषद, नवीन अभ्यासक्रम, PGI अहवालावर सखोल चर्चा. आनंत पाटील यांचा तालुका शिक्षक समितीच्या कार्यवाहकपदी निवडीबद्दल सत्कार.
चंदगड तालुक्यातील माणगाव केंद्र येथे 30 जुलै रोजी केंद्रस्तरीय शिक्षण परिषद उत्साहात पार पडली. शिक्षण क्षेत्रात होत असलेल्या बदलाच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांना नव्या शैक्षणिक धोरणाची समज आणि अंमलबजावणी यासाठी विविध तज्ज्ञांनी सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात शारदा पूजनाने झाली. यावेळी केंद्रप्रमुख सदानंद पाटील यांनी प्रास्ताविकातून शिक्षण विभागाच्या धोरणात्मक उपक्रमाची माहिती दिली. राष्ट्रीय शैक्षणिक गुणवत्ता परख आणि राज्यातील शिक्षण निर्देशांक PGI अहवालाच्या विश्लेषणातून अनिता गावडे यांनी कोल्हापूर जिल्ह्याची सद्यस्थिती स्पष्ट केली. मंगल नौकुडकर यांनी नव्या अभ्यासक्रमासह इयत्ता पहिली दुसरीसाठी विषय योजना, वेळापत्रक आणि आयडॉल शिक्षण निवड व मूल्यवर्धन या उपक्रमावर माहिती दिली. वैशाली काकडे यांनी आयडॉल शिक्षण प्रशिक्षण 3.0 विषयी उपयुक्त मांडणी केली. परिषदेमध्ये गुणवत्तापूर्ण शैक्षणिक पुस्तकांची माहिती देऊन शिक्षकांना शालेय उपयोगासाठी शिफारशीही करण्यात आल्या. गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रशासकीय सूचना दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आप्पाजी रेडेकर यांनी तर आभार प्रदर्शन संध्या घोळसे यांनी केले. यावेळी आनंद पाटील यांची चंदगड तालुका शिक्षण समितीच्या कार्यवाहक पदावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. केंद्रातील शिक्षकांनी त्यांच्या निवडीचे स्वागत करत अभिनंदन केले. शिक्षकांच्या सशक्तीकरणासाठी आयोजित ही परिषद प्रेरणादायी ठरली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.